नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kolhapur परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली SANGLI जिल्ह्यात संघटित गुन्हेगारी विरोधात मोठी कारवाई करण्यात आली. खानापूर तालुक्यातील कार्वे गावातील राहुल गणपती जाधव खून प्रकरणात सामील असलेल्या 10 आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्का लागू करण्यात आलाय. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी रात्री कार्वे गावातील रणजित राज ढाब्यावर झालेल्या वादातून राहुल जाधव याचा निर्घृण खून करण्यात आला होता. टोळी प्रमुख नितीन पांडुरंग जाधव आणि त्याच्या साथीदारांनी गुप्ती तलवारी आणि दांडक्यांनी हल्ला करून जाधवचा खून केलाय. या प्रकरणातील तपास VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केलाय. तपासातून आरोपींनी एक संघटित गुन्हेगारी टोळी तयार करून खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, गंभीर दुखापत, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, धमक्या देणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे केले असल्याचं निष्पन्न झाले. मुख्य आरोपी नितीन पांडुरंग जाधवसह प्रफुल्ल कांबळे, शंकर उर्फ दीपक जाधव, रोहन जाधव, गजानन शिंदे, संतोष हजारे, अमृतराज माळी, नयन धामी, माणिक परीट आणि प्रतीक उर्फ बाबू मोरे अशी आरोपींची नावे आहेत. तपास अहवालावर SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी बारकाईने छाननी केली. त्यानंतर प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांच्याकडे पाठवण्यात आलाय. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर सुनील फुलारी यांनी काळजीपूर्वक अवलोकन करून 10 आरोपींवर मोक्का कायद्यातील कलमे लागू करण्यात मंजुरी दिली. ही कारवाई SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे तसेच त्यांच्या पथकाने केले. पुढील तपासाची जबाबदारी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्याकडे देण्यात आले. या कारवाईमुळे SANGLI जिल्ह्यातील संघटित गुन्हेगारीचे कंबरडं मोडलं असून नवरात्रोत्सव, आगामी सण उत्सव आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका शांततेत पार पडाव्यात यासाठी ही धडाकेबाज पावले उचलण्यात आलेत. यापुढेही अशा टोळ्यांवर बारीक नजर ठेवून कडक कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.